कुक्कुट वर्गात मोडणाऱ्या या पक्षाला त्याच्या आकर्षक रंगांनी आणि मनमोहक सुंदरतेमुळे भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून एकोणीसशे त्रेसष्ट साली मान्यता मिळाली आहे. अगदी बरोबर, मोर. आज आपण मोराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मोराबद्दल अशा काही गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे ज्या आपल्याला माहीतच नाही. चला तर मग सुरू करूया. मोराचे मुख्य तीन प्रकार आढळतात. भारतीय उपखंडातील भारतीय मोर, दक्षिण पूर्व आशियातील हिरवा मोर आणि आफ्रिकेच्या कॉंगो खोऱ्यातील आफ्रिकन मोर. भारतीय मोर हा मूळचा दक्षिण आशियातील आहे, जो प्रामुख्याने भारत, श्रीलंका आणि पाकिस्तान यासारख्या देशांमध्ये आढळतो. नर मोरांच्या पिसांमध्ये आकर्षक आणि चमकदार रंग असतात, ज्यामध्ये निळा आणि हिरवा प्रमुख आहेत. मादी मोर तुलनेने अधिक साध्या रंगाचे असतात. मोराच्या मादीला लांडोर असे म्हटले जाते. लांडोरीला नराप्रमाणे पिसारा नसतो. त्यांचा चेहरा फिक्का असतो आणि मानेचा भाग फिक्कट हिरवा असतो आणि मंद तपकिरी लहान पिसारा असतो. नराची लांबी शंभर ते एकशे पंधरा सेंटीमीटर आणि पूर्ण वाढ झालेल्या पिसाऱ्याची लांबी एकशे पंच्याण्णव ते दोनशे पंचवीस सेंटीमीटर इतकी असते, तर वजन चार ते सहा किलो पर्यंत असते. मादी सुमारे पंच्याण्णव सेंटीमीटर लांबीच्या असतात आणि वजन दोन पूर्णांक पंच्याहत्तर ते चार किलो पर्यंत असते. भारतीय मोर हे फासियानिडी कुळातील सर्वात मोठे व वजनदार पक्षी आहेत. नर मोराच्या डोक्यावरील तुरा किंवा मुकुट निळसर धातूच्या रंगाचे असतात. डोक्यावरील पंख लहान व कुरळे असतात. डोळ्याच्या वर एक पांढरा पट्टा आणि डोळ्याखाली चंद्रकोर आकाराचा पांढरा ठिपका उघड्या पांढऱ्या त्वचेमुळे तयार होतो. डोक्याच्या बाजूंना इंद्रधनुषी हिरवट निळे पंख असतात. पाठीवर काळ्या व तांबेरी खुणा असलेले खवलेयुक्त हिरवे व सप्तरंगी पिसे असतात. मानेनंतरचा भाग व पंख गडद पट्टेदार काळ्या रंगात तांबूस पिंगट आणि पुढे काळसर असतात. शेपटी गडद तपकिरी असते आणि पाठीवरून सुरू झालेला पिसारा शेपटीच्या वर लांबलचक दोनशे पेक्षा जास्त पिसांनी बनलेला असतो. शेपटीला खाली काळ्या रंगाची गडद तकतकीत हिरवी छटा असते. मांड्या पिवळसर रंगाच्या असतात. मोराचा पिसारा हा शेपटीच्या वरच्या प्रचंड लांब वाढलेल्या आवरणांनी बनलेला असतो. मोराची शेपटी ही तपकिरी आणि पिसांपेक्षा बरीच लहान असते. मोराच्या पिसाऱ्याचे लांब पंख हे त्याच्या आयुष्याच्या दुसऱ्या वर्षानंतर विकसित होतात. पंखांची पूर्ण वाढ होण्यासाठी तीन ते चार वर्षांचा कालावधी लागतो.
मोराच्या आवाजाला केकारव असे म्हटले जाते. म्याव म्याव किंवा म्यू म्यू अशा स्वरूपाचा तो आवाज भासतो. मोर वेगवेगळे आवाज काढू शकतात. जंगल क्षेत्रात त्यांच्या मोठ्या आवाजामुळे त्यांचा सहज शोध घेता येतो. भारतीय मोर प्रामुख्याने जमिनीवर, मोकळ्या जंगलात किंवा लागवडीखालील जमिनीवर राहतात. मोर आणि लांडोर जमिनीवर लहान गटांमध्ये वावरतात. धोक्याच्या वेळी थेट उडण्याऐवजी सामान्यतः जमिनीवरच्या वाढलेल्या गवतातून लपत पायी पळून जाण्याचा प्रयत्न ते करतात. फार आवश्यक असेल तरच ते झाडावर उडून बसतात. मोर मुंग्या, पाने, फुलांच्या पाकळ्या व बिया, उंदीर, बेडूक, लहान साप, सरडे तसेच तांदूळ, गहू, इतर धान्य, अंजीर, सफरचंद यासारखी फळे, कीटक, अळ्या अशा प्रकारचे खाद्य खातात. विणीच्या हंगामात मोर नराला पिसारा असतो व विणीचा कालावधी संपताच तो झडून जातो. मोराचा विणीचा हंगाम पावसाळ्याच्या सुरुवातीला असतो. त्यामुळे साधारणपणे मे महिन्यापासून ते जून अखेरपर्यंत मोर पिसारा फुलवून नाचताना दिसतात. नर मोर आपला पिसारा फुलवून मादीला आकर्षित करतात. मादी नर मोराचा आकार, रंग, पिसाऱ्याचे सौंदर्य पाहूनच जोडीदाराची निवड करतात. एका नराबरोबर तीन ते पाच माद्या असतात. दिवसा मोर जमिनीवर खाद्य शोधत हिंडत राहतात, पण रात्र ते झाडावर काढतात. मादी मोर साधारणपणे जमिनीच्या घरट्यात तीन ते बारा अंडी घालते. अंडी उबवण्याचा कालावधी अठ्ठावीस ते तीस दिवसांचा असतो. बीड जिल्ह्यातील नायगाव मयूर अभयारण्य हे भारतातील किंबहुना महाराष्ट्रातील एकमेव मयूर अभयारण्य आहे, जेथे भरपूर प्रमाणात मोर आढळतात. जंगलातील मोराचे आयुर्मान हे पाळीव मोरांपेक्षा कमी असते. जंगलातील प्रतिकूल हवामान, जंगली श्वापदे, शिकारी यासारख्या अन्य कारणांमुळे ते त्यांचा जीवनकाल पूर्ण करू शकत नाहीत. तर पाळीव मोरांचे आयुर्मान हे तीस वर्षांपर्यंत असते. मोराची पिसे ही फॅशन आणि सजावटीमध्ये वापरली जातात. तर असा हा सुंदर रंगीबेरंगी पिसारा फुलवून नाचणारा मोर, डोक्यावरील मुकुटाप्रमाणे भासणारा सुंदर तुरा आणि त्याची ऐटदार चाल आपले मन नक्कीच मोहून घेतात. मोराबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी pratibimb nisargache या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.